त्या ठिकाणी वचननामा आहे, तो म्हणजे आरोग्य विमा योजना कवच, ज्यामध्ये प्रत्येक कुटुंबाला पंचवीस लाखापर्यंतचा विमा कवच, ज्यामध्ये एखाद्याला दवाखान्याची अचानकपणे अडचण आली, कुठलं संकट त्या कुटुंबावरती आलं तर त्यामध्ये मग त्याला त्या दरम्यान ऑपरेशनच्या साठी असेल, औषधोपचारासाठी पंचवीस लाखापर्यंतची मदत त्या आरोग्य विमा योजनेच्या माध्यमातून द्यायचं. म्हणजे या पाचच गोष्टी, ज्यामध्ये महिला, मुली असतील, तरुण असतील, शेतकरी असतील, समाज असतील आणि आरोग्याच्या बाबतीत आपली काळजी घेण्याची भूमिका महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलेली आहे. ती पार पाडण्यासाठी बंधूंनो तुमच्या आशीर्वादाची, पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे. आपण दिलेल्या आशीर्वादाला माझ्या वडिलांनी, भारत नानांनी अकरा वर्षाच्या काळात कधीच तडा जाऊ दिला नाही आणि तीच भूमिका इथून पुढच्या काळात माझी असणार आहे. त्यासाठी आपल्या आशीर्वादाची, पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे. उमेदवार या नात्यानं बंधूंनो एकशे दोन गावापर्यंत मला जायचं आहे, पोचायचं आहे. पंढरपूरच्या प्रत्येक प्रभागापर्यंत, वार्डापर्यंत जायचं आहे, मंगळवारच्या प्रत्येक प्रभागापर्यंत, वार्डापर्यंत जायचं आहे. त्यामुळे उमेदवार या नात्यानं पुढच्या आठवड्याभराच्या काळामध्ये तुमच्यापर्यंत येऊ शकलो नाही, बोलू जरी शकलो नाही, तुमचं एखादं म्हणणं, काही सूचना त्या ठिकाणी माझ्यापर्यंत जरी नाही पोचल्या तरी राग आणि द्वेष न करता तुम्ही उद्याच्या वीस तारखेला उमेदवार मी स्वतः उभा राहून त्या ठिकाणी काम करावं ही विनंती करतो. तुम्ही दिलेल्या आशीर्वादाला पुढची पाच वर्ष तुमच्या घरातला, कुटुंबातला सदस्य या नात्यानं मी काम करेन हे अभिवचन या निमित्तानं देतो. आणि आपण बहुसंख्येनं दुपारच्या वेळ असून देखील उपस्थित राहिला, कारण हा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद.